निरोगी आरोग्य हीच खरी संपत्ती. लक्ष्मी वेट केअर कंपनी घेऊन आली आहे तुमच्या जनावरांसाठी अत्यंत गुणकारी आणि विश्वासार्ह कॅल्शियम मिनरल सप्लिमेंट म्हणजेच कॅल्सिमिन डायमंड. कॅल्शियमची कमतरता तुमच्या जनावरांच्या हाडावर, दूध उत्पादनावर आणि एकूणच आरोग्यावर परिणाम करू शकते. यासाठी कॅल्सिमिन डायमंड देते जनावरांना आवश्यक कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन D3. कॅल्सिमिनच्या नियमित वापराने जनावरांच्या माजाच्या, गाभाच्या, हाडाच्या, पचनाच्या तसेच डिलिव्हरी व आजारी न पडण्याच्या समस्या दूर होऊन जनावरांच्या दूध उत्पादनात व फॅटमध्ये कमालीची वाढ होते. जनावरांना हवी असलेली ऊर्जा, ताकद मिळवण्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी लक्ष्मी वेट केअरचं कॅल्सिमिन डायमंड हे उत्पादन आहे तुमच्या जनावरांसाठी दर्जेदार उत्पादन. तर मग वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवरती आजच कॉल करा आणि घरपोच मागवा कॅल्सिमिन डायमंड आणि ठेवा तुमच्या जनावरांना कायम निरोगी, तंदुरुस्त आणि अधिक उत्पादनक्षम. उत्पादन घरपोच मागवण्यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक ८४०७९१६०५४ आणि ८७८८५३५५४२०. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.